नमस्कार, मी Priya, meditation coach, healer, counsellor आणि न्यूमरोलॉजिस्ट, तुमच्या सर्वांचं Happy MindHub मध्ये स्वागत करते. आज आहे खूप महत्वाचा आणि पवित्र दिवस, म्हणजेच आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस ज्ञान, संस्कार तसेच गुरु शिष्यांची परंपरा जपणारा अत्यंत महत्वाचा दिवस. गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करून त्यांना धन्यवाद देण्याचा अत्यंत महत्वाचा असा हा दिवस. गुरु म्हणजे कोण? गुरु हा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, तसेच योग्य मार्ग दाखवणारा, योग्य मार्गदर्शन करणारा म्हणजे गुरु. प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु अत्यंत महत्वाचे आहेत, कारण आपण आपण जीवन जगत असताना अनेक वेळा अडखळतो, पडतो, संकट येतो आणि त्यावेळेला अडकून बसतो, त्या सिच्युएशन मध्ये स्टक होतो. अशा वेळेला गुरुच हे आपल्याला त्या सिच्युएशन मधून बाहेर काढतात, योग्य मार्गदर्शन करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. म्हणून प्रत्येकाला गुरु हे आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्वाचे आहेत. म्हणूनच आवर्जून या दिवशी सर्वांनी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांना नमस्कार आणि धन्यवाद नक्की करावा. या दिवसाचं महत्व असं आहे की या दिवशी महर्षी व्यास मुनी यांचा जन्म झाला, म्हणून ह्याला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. व्यास ऋषी यांनी पुराणे लिहिली, महाभारत लिहिलं, वेदांची विभागणी केली, पुराणे लिहिली, म्हणून आपण त्यांना आदिगुरु म्हणून देखील ओळखलं जातं. तसेच शिवशंकरांनी सप्त ऋषींना या दिवशी योग्य ज्ञान दिलं होतं, म्हणून आपण शिवशंकरांना देखील आपले आदिगुरु मानत असतो. असा हा अत्यंत महत्वाचा दिवस. आषाढ महिन्यातील ही पौर्णिमा सर्व गुरूंच्या चरणी समर्पित आहे. आज आपण गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकामध्येच जो काही अर्थ दडलेला आहे की गुरूंचं महत्व किती अनन्यसाधारण आहे ते आपण पाहणार आहोत. गुरुर्ब्रह्मा, गुरुर्ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव यांनी आपल्या सृष्टीची निर्मिती केली, आपल्या सृष्टीला आकार दिला. तसेच आपले गुरु ही आपल्या आयुष्याला नवीन आकार देतात, आपल्या आयुष्याची नवीन निर्मिती करतात. त्याचबरोबर गुरु विष्णू, विष्णू हे आपल्या सृष्टीचे पालन करत आहेत. गुरु देखील आपल्याला योग्य संस्कार देऊन, आपले योग्य मार्गदर्शन करून आपले पालन करत असतात, आपल्यावर संस्कार करत असतात. त्याच्यानंतर गुरुर्देवो महेश्वरा, महेश्वर म्हणजे शिवशंकर हे रक्षण करते आहेत आपल्या सृष्टीचे. आपले गुरु देखील आपल्याला वाईट विचारांपासून, वाईट संकटांपासून, वाईट सवयींपासून आपले संरक्षण करत असतात. म्हणून गुरु साक्षात परब्रह्म या तीनही देवांचा वास असलेला परब्रह्म म्हणजे आपले गुरु. तस्मै श्री गुरुवे नमः. अशा या गुरूंना जे साक्षात परब्रह्म आहेत त्यांना कोटी कोटी प्रणाम आणि कोटी कोटी वंदन. असा सुंदर या श्लोकाचा अर्थ आहे, तो नक्कीच या दिवशी सर्वांनी जाणून घ्या. आपल्या गुरूंना, आपले आई वडील जे आहेत ते आपले पहिले गुरु आहेत. आई वडिलांपासून सुरू करा. या दिवशी आवर्जून सर्वांनी आपल्या आई वडिलांचे पाद्यपूजन करून त्यांना नमस्कार करावा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी की त्यांच्यामुळे आज आपण आहोत. त्याचबरोबर आपले एज्युकेशन शैक्षणिक गुरु असतील, स्पिरिच्युअल गुरु असतील, सर्वांना सर्वांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून कोटी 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 त्यांना धन्यवाद व्यक्त करायचा आहे.
मी देखील माझ्या गुरूंना, माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक गुरूंना कोटी कोटी प्रणाम करते, कोटी कोटी धन्यवाद देते. तसेच माझ्या स्वामींनाही कोटी कोटी प्रणाम आणि कोटी कोटी धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या जीवनामधली ही अंधकार दूर होऊन तुम्हाला एक प्रकाशमय सुंदर असा मार्ग मिळावा आणि तुम्हाला सर्वांना तुमच्या पुढील वाच-, वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.